गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये धुळा उडायला लागला. कोण होणार फायनल साठी पात्र? एक मधनं बाहेर गेला. लढत आठ जणांच्यात लढत चालू आहे. निकाली पंच सज्ज व्हा. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला टाप टाकला. सेमी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. काटा किर्राशी लढत पाहायला मिळणार आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अड्याळ मायवे, पड्याळ शंभू आहे, तिकडे पड्याळ दुसरा शंभू आहे. अतिशय सुंदर दोघात का. अखंड महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान झालं होतं वन बी एच के फ्लॅटचं, पंचवीस लाख रुपयाचं. त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी शंभू पड्याल पळाला. दोघात लढत झाली, निकाल गेला कॅमेराकडं. नक्की कोण बसला? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. तीन मध्ये एक गाडी बाद झाली. आठ गाड्या पळतायत, दोन गाड्या बाद झाल्या, सात गाड्या पळतायत, सात गाड्यात लढत चालू आहे. सेमी फायनल तीन मध्ये सुंदर अशी काटा किर्र लढत पाहायला मिळते आणि लढत झाली.
चार पाच सहा सात वाले गाड्या आता, चार पाच सहा सात वाले येऊ द्या गाड्या पटपट.
येऊद्या सेमी चार पाच सहा सात वाले गाड्या आता.
तासात उभ्या करा, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार पळतोय. कसा धुळा उडतोय? कोण होणार फायनलला पात्र? आदतचा महासंग्राम चालू आला. कोण होतोय फायनल साठी पात्र? सेमी फायनल या मैदानातला चार सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला बाजी मारली का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुद्धा धुळा उडायला लागला. लढत चालू आली. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं कधी कोणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, फक्त संयम ठेवायचा आणि वाट बघायची. असा खेळ आहे बैलगाडी शर्यतीचा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद. थोडा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होणार फायनलला पात्र? आड्याला एक्का पळतोय, पड्याला सर्जा पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला. एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. आठ जण पळतायत, आठ गाड्यात लढत चालू आहे. दुसरा सुद्धा बाद झाला, त्यानं तिसरा बाद केला आणि इकडे लढत चालू आहे दोन गाड्यात. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला बाजी मारली.